नमस्कार, आपल्या सगळ्यांचे सोशल महाराष्ट्र न्यूज चॅनलमध्ये हार्दिक स्वागत. चला वळूया तर एका नवीन बातमीकडे. आजची बातमी. नाशिक जिल्ह्यातील नांदुरी येथील आई सप्तशृंगी देवीची चैत्र पौर्णिमा यात्रेला सुरुवात झाली आहे. या यात्रेला खानदेशातून अनेक भाविक पायी पायी देवीला हजारोंच्या संख्येत जातात. तसेच Dhule जिल्ह्यातील शिरपूर येथील मानाचा रथ देखील मार्गस्थ झाला आहे. गेल्या तेवीस वर्षांची अखंड परंपरा कायम जोपासत पाचशे भाविकांना सोबत घेऊन रथ दोनशे किलोमीटर अंतरावरील आई सप्तशृंगी देवीच्या दर्शनासाठी निघाला आहे. ठिकठिकाणी या मानाच्या रथाचे स्वागत करण्यात येत आहे. बँडच्या संगीतावर भाविक आनंदाने कडकडत्या उन्हात पायी जाताना दिसून आले.
चैत्रोत्सव दोन हजार पंचवीस शिरपूर ते आई सप्तशृंगी गडावर दरवर्षी पदयात्रा, रथयात्रा. या मानाचा रथ आजीबाबांचा हे वर्ष तेवीसवं. आम्ही दरवर्षी रामनवमीपासून तर शिरपूरून निघतो. दशमीला आपल्या धुळ्यात आमचं प्रतापन झालं. उद्या मालेगावाला एकादशीला, परवा बारसला ब्राह्मणगाव सटाणा, तेरसला कळवण आणि चौदसला आपल्या खानदेशाची यात्रा आई सप्तशृंगीच्या गडावर अकरा तारखेला भरणार. त्याच्यासाठी चौदसला आम्ही गडावर पोहोचू. आणि यावर्षी एवढ्या उन्हात सुद्धा आई भगवतीच्या भक्तीसाठी पूर्ण खानदेशातून हजारोच्या संख्येने काल लोक पदयात्रे पदयात्रा सुरू केली आहे. तरी चैत्रोत्सवाच्या या महोत्सवामध्ये सगळ्या खानदेशी बांधवांना मानाच्या रथ आयोजक जयमातादी पदयात्रा समिती आणि अध्यक्ष आबाभाऊ चौधरी यांच्यामार्फत सगळ्यांना शुभेच्छा देतो.
बातमी आवडल्यास चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा व दररोज अशा नवनवीन बातम्या पाहण्यासाठी चॅनलला फॉलो करा. धन्यवाद.